हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपला लाईफ, जीवन आपण कसं बॅलेन्स करून राहायचं म्हणून मी आपल्याला लाईफ बॅलेन्सिंग स्किल्स बद्दल बोलणार आहे. कित्येक वेळा काय होते माहिती आहे का, आपल्याला काहीच जमत नाही का, मला काहीच येत नाही का, किंवा माझं काहीच व्यवस्थित होत नाही का, अशी भीती वाटते. बॅलन्स करताच येत नाही. नोकरी करत असाल तरी नोकरी, घरातलं, मुलांचं कसं बॅलन्स करायचं असं वाटत असते. हे प्रत्येकाला वाटत असते कधी ना कधी, पण आपण व्यवस्थितपणे हे बॅलन्स करू शकतो. पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, फक्त मलाच चॅलेंजेस आहेत, मलाच प्रॉब्लेम्स आहेत असं विचारसुद्धा करू नका. प्रत्येकाला चॅलेंजेस आहेत. काही वेळा बायका म्हणतात, नाही बे, हा स्त्रियांचा जन्म म्हणजेच असा आहे. असं नाही. तुम्हाला काय वाटते, पुरुषांना काही चॅलेंजेस नाही आहेत, प्रॉब्लेम्स नाही आहेत? असं नाही. प्रत्येकाला चॅलेंजेस असतात, प्रॉब्लेम्स असतात. नोकरी करणाऱ्या स्त्रियांना नाही, घरात बसलेल्या लोकांना वाटते, हो नोकरी करणाऱ्या बायकांचं काय मजा असते बाबा अमुक. नाही, त्यांनाही चॅलेंजेस असतात प्रत्येकाला. त्यामुळे पहिलं तुम्ही जाणून घ्या, हे चॅलेंजेस प्रत्येकाला असतात. मग महत्त्वाचं काय आहे, ते चॅलेंजेस आपण कसे बॅलन्स करतो. बॅलन्सिंग महत्त्वाचं आहे. बॅलन्सिंग व्यवस्थित असला तरच आपण ओके असतो. त्यामुळे हे प्रत्येकाला बॅलन्स करायला लागते. मलाच असं नाही आहे, हे प्रत्येकाला बॅलन्स करायला लागते, हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि आपण कशी आपली एनर्जी लेवल इन्क्रीज करायची. कित्येक वेळेला आपल्याला वाटते, एक्सक्यूज मी, आपल्याला वाटते, हो मलाच एवढा थकवा जाणवतो बाई, मलाच एवढा काम. अहो आपल्यापेक्षा किती जास्त कामं करणारे आहेत. मग आपण आपली एनर्जी लेवल कशी राखायची हे आपले आपण ठरवायचं.
कुठलंही काम कंटिन्युअस करायचं का? नाही, एक अर्धा तास झाल्यावर रिलॅक्स व्हा. आता रिलॅक्स व्हायची पद्धत प्रत्येकाची वेगळी असेल. एखाद्याला म्युझिक लावलं की बरं वाटत असेल, एखाद्याला 2 मिनटं अगदी ध्यान केलं तर बरं वाटत असेल, मेडिटेशन. हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. एखाद्याला एखादा आवडता खेळ 1-2 मिनटं खेळला की बरं वाटत असेल. म्हणजे माझी एनर्जी कायमसारखी असेल हे मी कसं करू शकते हे आपण आपल्याला ठरवायचं. मला कसं एनर्जेटिक वाटते, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तिसरं, हेल्थ, फूड हॅबिट्स, एक्सरसाइज. आरोग्याची आपण काळजी घ्यायची, भरपूर पाणी प्यायचं. मी पण हे बघा व्हिडिओ करताना सुद्धा इथे पाणी ठेवलेलं असते, का म्हणजे आपले बॉडीला भरपूर पाणी लागते, त्यामुळे आपली बॉडी आपण कायम हायड्रेट ठेवायला पाहिजे, म्हणून भरपूर पाणी अधूनमधून अधूनमधून एखाद घोट. तुम्ही स्वयंपाक करताना सुद्धा एक पाणी प्यायची बाटली ठेवा, तांब्या भांडं ठेवा, अधूनमधून एखाद घोट पीत जावा. असं काहीही काम करतानाही असू देत, अधूनमधून पाणी पीत राहायचं. एक्सरसाइज महत्त्वाचा आहे. सकाळचे कोवळे उन्हात जायचंच आहे. त्यामुळे जेवण, फूड कसलं खायचं तेही महत्त्वाचं आहे. फ्रेश फळं खावा, कडधान्य खावा, ड्रायफ्रूट्स खावा. त्यामुळे आपल्याला जे कुठलं योग्य वाटते आणि बरं वाटते हा आपला फूड असावा. आणि स्ट्रेस फ्री लाईफ. आता स्ट्रेस फ्री लाईफ मी कसं घेईन? काही प्रॉब्लेम आला की, आता हे बघा, काही प्रॉब्लेम असतात आपण ते सॉल्व करू शकतो, काही आपल्या हातात नसते, आपल्या हातात कंट्रोलच नाही त्याचं, मी काही करू शकत नाही. मग हे देवावर सोडा किंवा तुमचं कोणावर विश्वास आहे हे काही. आता काही लोकांना कलावती आई आवडतात, मला पण आवडतात, हां, त्यांच्यावर म्हणा, गुरूंवर म्हणा, तुमचे देवावर म्हणा, सोडून द्यायचं. जे काही आपल्या हातात आहे तर आपण करायचं, जे आपल्या हातात नाही तर. आणि कशाची अति काळजी करायची नाही हो. आता आपण कुठे जातोय, जाताना ट्रॅफिकमुळे ट्रॅफिक जॅम झालं, यो कधी कधी होते, काय होते, असं जीव वर खाली करू नका. 2 मिनिटांना मोकळा होते असा विचार करा. पॉझिटिव्हली विचार करा कायम. कुठे आपण जातो, गाडी लावायला जाग नाही, हो पार्किंग नाही, नाही नाही मिळेल की कुठे तरी मिळेल म्हटलं की बघा तुमच्या समोरच कोणतरी एखाद गाडी काढतो आणि तिथे तुम्ही गाडी लावू शकता. त्यामुळे positive thinking is very very important आणि ह्याचा फायदा होतो. तुम्ही तुमच्या आयुष्यात आणून बघा. मी अवलंबलेला आहे आणि काम करते म्हणून सांगतेय. बी पॉझिटिव्ह. कशाचंही असं खूप काळजी करू नका. नाही होते, होणार आहे. हां, जागा होईल की, गर्दी आहे पण मला गाडी लावायला कुठे तर जागा मिळेल, हे लक्षात ठेवा. बघा लगेच एखादा माणूस त्याची गाडी काढतो, तिथे आपण आपली गाडी लावू शकतो. म्हणजे स्ट्रेस घ्यायचं नाही कुठल्याच दृष्टीनं. त्यामुळे स्ट्रेस फ्री राहायला शिकायचं. आता स्ट्रेस फ्री राहायला पाहिजे ते जरा प्लॅनिंग पण लागते. आता उद्या सकाळी तुमचे मिस्टर लवकर जाणार आहेत कामाला, मग आज रात्री तुम्ही जरा तयारी करून ठेवा ना, जे करता येईल तर, किंवा नाश्ताला काय करायचं, डब्याला काय करायचं, भाजी करायची चिरून ठेवण्यासारखी असली तर चिरून ठेवायची तयार, म्हणजे प्लॅनिंग करा. प्लॅनिंग केलं का नाही आपल्याला कुठल्या प्रकारचं स्ट्रेस येत नाही. Planning is important. आणि पुढचं डिसिप्लिन. डिसिप्लिन अतिशय महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल वॉकिंग जातो, ओके, जायचं 10 मिनटं असेल, 15 मिनटं असेल, 30 मिनिट, किती तुम्हाला गडबड असू देत, 10 मिनटं तरी मी वॉकिंगला जाऊन येणार आहे. किंवा मेडिटेशन, आणि मेडिटेशनमुळे आपला फोकस, कॉन्सन्ट्रेशन चांगलं होते. ब्रीदिंग एक्सरसाइज आणि कित्येक वेळेला सेल्फ टॉकसुद्धा खूप आपल्याला हेल्प करते. का म्हणजे किती आपण आपल्या गोष्टी, आपले प्रॉब्लेम्स दुसऱ्याशी शेअर करू शकत नाही. कित्येक वेळेला असं असते, दुसऱ्याला सांगू शकत नाही, सांगून काय उपयोग असं वाटते. अशा वेळी आपण आपल्याशी बोललो की तुम्हाला तिथनं बाहेर पडायचा मार्ग दिसतो. त्यामुळे सेल्फ टॉक पण खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्यामुळे कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि साऊंड स्लीप, अगदी छान झोप, ॲटलिस्ट 6 तास तरी, 7-8 तास झोपलात की अतिउत्तम, पण 8 तासापेक्षा जास्त नाही आहे. हां, 6 तास पण चिकार आहे.
अगदी शांत झोप यायला पाहिजे आणि आपल्याला रात्री शांत झोप यायला पाहिजे, ते दिवसा झोपता कामा नये. नाही नाही तर माझी एक मैत्रीण आहे बरं का, दिवसा कधीही झोपतीये ती. सकाळी 10लाही नाश्ता झाल्यावर आडवी होतीये, झोपतीये, दुपारी झोपतीये, हां, 5 वाजता झोपतीये, मग रात्री झोप येत नाही म्हणायचं, मग झोप येईल का? नाही. त्यामुळे मला रात्री व्यवस्थित झोप लागत नाही, ते का लागत नाही विचार करा ना. आपण दिवसभर झोपलो नाही, दिवसभर बिझी असलो का नाही, रात्री आपण गादीवर पडलो का नाही, 2 मिनटंसुद्धा लागत नाही झोप लागायला. बघा हवं ते प्रयत्न करून हे घडते. मला 2 मिनटंसुद्धा लागत नाही, आडवी झाले का नाही झोप लागतीये. त्यामुळे मात्र दिवसा झोपायचं नाही, बिलकुल नाही आहे. दुपारीसुद्धा झोपायचं नाही आहे, दुपारी झोपायचं नाही आहे, बिझी राहायचं. मग रात्री सगळं आवरल्यावर छान फ्रेश हवं ते गरम पाण्यानं आंघोळ करू शकता. झोपायच्या आधी गाऊन घालायचं, काय तर घाला तुमचं काही. अगदी तुम्ही गादीवर आडवा झालात का नाही, 2 मिनटात झोप लागते, करून तरी बघा. आणि कधी कम्पेअर करायचं नाही. माझं असं आहे, तिचं असं आहे, ती किती पटपट करते, तिला कसं जमते, मला जमत नाही आहे. नाही, never compare yourself with others. आणि प्रत्येक गोष्टीला का नाही कृतज्ञता भाव असायचं, म्हणजे ग्रॅटिट्यूड. हो, देवानं आपल्याला किती सर्व काही दिले, हा आपल्याला भाव पाहिजे. त्यामुळे कोणालाही मी म्हणते तसं, तुमचे लिफ्टमॅनला असू दे, दूध टाकणाऱ्याला असू दे, thank you म्हणा ना. त्या thank you 2 शब्दांना आपलं काही होत नाही, पण समोरच्याला बरं वाटते बघा केवढा. त्यामुळे कायम ग्रॅटिट्यूड असायला पाहिजे. एवढं आपण फॉलो केलं का नाही लाईफमध्ये, आपलं लाईफ बॅलन्सिंग व्यवस्थित होते, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि ते काही आपल्या कंट्रोलमध्ये नसलेले प्रॉब्लेम आले की leave it to God. Have a good day.